ते फिरवतो.
आकुर्ली येथे वर्षावास कार्यक्रमाचा बॅनर लावला होता आणि त्या बॅनरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोक राजाचा फोटो होता. आणि इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या, नीच नालायक वृत्तीच्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो इथे कसा लागला हे बघवलं नाही, म्हणून आमच्या आंबेडकरी चळवळीतले इथले सक्रिय कार्यकर्ते ॲडव्होकेट साळवी साहेब, इथले बौद्धजन पंचायत समितीचे सचिव प्रथमेश गमरे यांच्यावरती 25 ते 30 जणांनी हल्ला केला. खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे प्रकरण येत होतं, त्यामुळे सगळे भीमसैनिक रात्रीच्या रात्री खांदेश्वर पोलीस स्टेशनला जमले. खांदेश्वर पोलीस स्टेशनवरती दबाव टाकला आणि त्यांच्यावरती FIR करायला लावली. पोलिसांनी 2 आरोपी अटक केले. आम्ही पोलिसांवरती, प्रशासकीय यंत्रणेवरती विश्वास ठेवला, पण आज जवळजवळ या प्रकरणाला आठवडा झाला. बाकी त्या व्हिडिओमध्ये जे 25-30 जण दिसत आहेत ते तुमचे जावई होते काय? हा माझा प्रश्न इथल्या पोलीस कमिशनरला आहे, हा प्रश्न माझा इथल्या आयोला आहे. 25 ते 30 आरोपी त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि तरी सुद्धा तुम्ही फक्त 2 जण अटक करता. तुम्ही इतका कमजोर आंबेडकरी चळवळीला समजू नका, तुम्ही इतकं शांत आंबेडकरी चळवळीला समजू नका. या देशामध्ये सगळ्यात मोठा दबाव गट जर कोणाचा असेल तर तो आंबेडकरी चळवळीचा आहे. माझा इथल्या आयोंना जे ACP आहेत त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही आठवडाभरात फक्त दोघांवरती कारवाई केलीत, बाकीचे 22, 23, 25 जण जे उरलेत त्यांना येत्या 2-3 दिवसात तुम्ही अटक करा, नाहीतर या प्रशासन व्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा, आंबेडकरवाद्यांचा दणका काय असतो हे आम्ही दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही कायद्याने राहतो, आम्ही शांतपणे राहतो, आम्ही कायदा सुव्यवस्था बाळगतो, पाळतो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आम्हाला गांडूची अवलाद समजू नका. आमच्या बांधवांसाठी पुन्हा एकदा मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, आमच्या बांधवांना जर न्याय मिळाला नाही त्या हरामखोर जातीवादी वृत्तीच्या जे आज शेठ म्हणून मिरवतात त्यांना एवढी तरी जाणीव पाहिजे होती की आज त्यांच्या जमिनी या बाबासाहेब आंबेडकरांनी ठाणे कोर्टात दिलेल्या लढ्यामुळे वाचल्या. आणि जर तुम्ही त्या हरामखोरांवरती जे 22-23 जण वाचलेत तुम्ही त्यांना पाठीशी घालता, येत्या 2-3 दिवसात जर तुम्ही त्यांना अटक केलं नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा विद्रोही आंबेडकरवादी काय असतो हे आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. खास करून मी महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरवाद्यांच्या वतीनं या केसवरचे जे आयोग आहेत, तपास अधिकारी, त्यांना सांगू इच्छितो, की तुम्ही आमचा अंत बघू नका, तुम्ही आमचा अंत बघू नका. येत्या 2 ते 3 दिवसात त्या सगळ्या हरामखोरांच्या मुसक्या तुम्ही आवळल्या पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक तुम्ही केल्या पाहिजे. अन्यथा भीमसैनिक इथे उद्रेक केल्याशिवाय शांत बसणार नाही. हा इशारा किंवा धमकी समजा. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.